दिवस हे तुमचेच असणार आहे तुमच्यावरती आता अन्याय करतात लोक काय काय मारामारी करतात मेटपाळांना मारताना का कशासाठी मारतो तुम्ही काय केले तुमचं नुकसान अरे हे जर माझे धनगराचे मेंढपाळ मेंढ्या रागायचे बंद झाले तर महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्री कापूर खावावे लागतील तुम्हाला मेंढ्याचं बकऱ्याचं मदन मिळणार काय आणि म्हणून सरकार आता मेंढपाळांचा बनवून आहे तुम्ही चिंता करू नका सरकारनं जी विनंती केली आहे आता आमच्याकडे मिळल्या आहेत या सगळ्या जुनी आहेत त्याच वजन जास्त वाढत नाही त्यांची किंमत आमच्या जास्त मिळत नाही तर राज्य सरकारनं अधिकाऱ्यांचं शिष्टपण जगा सुद्धा चांगल्या वेगळे आहेत त्याचा त्यांनी शोध घ्यावा आणि त्यांचं जे बकरी आहे ते आमच्या मेंढपाळाने आणून द्यायला खूपच परेल तिथून काही मेंढ्या आणून द्यावेत म्हणजे आमच्यात आता बदल होईल कारण आता सगळेच मेंढपाळ रोज चालायचं तीस पस्तीस किलोमीटर एका मेंढपाळावर दिवसभर फिरावं लागतं आता आम्हाला ते जुळत नाही नवीन पोरं मेंढ्या राखत नाहीत नवीन पोरं मेंढ्या डेली करते लग्न होत नाही त्याला पोरी देत नाहीत अडचणी आहेत आणि म्हणून याचं आता हे जे स्वरूप आहे ते स्वरूप आपल्याला बदलावं लागेल ज्या शिरस्ती मेंढी पालनाचा आपला व्यवसाय आहे तो बंदिस्त मेंढी पालन कसा राहील अर्ध बंदिस्त मेंढी पालन करणं कसा जाईल अशा पद्धतीचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आपल्याला बदल घडवून आणायचा आहे असे अनेक विषय आहेत आता मोदी साहेबांच्या निवडणुकीमध्ये येऊया मोदी साहेब हे आपल्याला मिळालेलं एक ग्रंथ नाही त्यांना घर नाही दार नाही बायको नाही पोर नाही काही नाही त्यांचं काहीच नाही ना आता आपल्याला